Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
साहेब साहेब संपूर्ण राज्याचं लक्ष हे बारामतीच्या निकालाकडे होतं. संपूर्ण राज्याचं लक्ष काय नेमकं तिथं घडलं? कारण अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढाई होती. अजित पवारांचं मार्जिन कमी झालं असलं तरी एक खूप काटेकी टक्कर त्या ठिकाणी पाहायला मिळाली.
साहेब, त्याला जोडूनच एक प्रश्न, युगेंद्र पवारांना लवकर लॉन्च केलं गेलं असं वाटतंय.
असं नाही, कुणीतरी उभं राहायला हवं होतं. त्या मतदारसंघ त्याचा माझा डायरेक्ट संबंध उद्या तिथं उमेदवारच उभा केला नसता तर महाराष्ट्रात काय मेसेज गेला असता. त्यामुळे कुणीतरी निवडणूक लढवायची गरज आहे. आणि आम्हाला माहीत होतं की ही काही तुलना होऊ शकत नाही दोघांची. अजित पवार त्यांचं गेले अनेक वर्षाचं असोसिएशन, सत्तेतले त्यांचं स्थान हे एका बाजूला आणि एक नौका तरुण एका बाजूला, त्यामुळे आम्हाला त्याची कल्पना होती.
साहेब, तुम्ही तुमच्या आयुष्यात आतापर्यंत बरेच धक्के सहन केलेले आहेत आणि बऱ्याच धक्क्यातनं परत सावरलाय. पक्ष फुटले, पक्षातनं परत नवीन निर्मिती केली, परत तुम्ही लोकांमध्ये गेला आहात. हा किती कितपत तुमच्या आयुष्यातला मोठा धक्का तुम्ही मानता आणि या धक्क्याला सावरण्यासाठी पुढची शरद पवारांची रणनीती महाराष्ट्रासाठी काय असणार?
असं की निकाल का लागला, काल हा निकाल काल झाला, आज मी कराडमध्ये आहे.
तुम्ही कायम सातारा जिल्ह्यामध्ये असता, असे अनेक धक्के म्हणून तो प्रश्न विचारला मी साहेब आपल्याला.
हा निकाल सगळा लागल्यानंतर सुद्धा एखादा घरी बसला असता, मी काही घरी बसणार नाही. मी पुन्हा एकदा जी तरुण पिढी आम्हा लोकांच्यावर काम करते, करू इच्छिते, त्यांना या सगळ्या निर्णयाचा अनुभव घ्यायचा कधी त्यांना असा सोसावा लागेल याचा अनुभव त्यांना कधी नव्हता आणि त्यामुळे त्यांचा एक आत्मविश्वास वाढवला पाहिजे.
बरोबर.
पुन्हा एकदा नव्या जोमानं ही कर्तृत्वान पिढी उभी केली पाहिजे, याच्यासाठी लक्ष केंद्रित करणं हा माझा कार्यक्रम आहे.
साहेब, तुमचा लगेच लगेच दुसरा दौरा म्हणजे पुढच्या निवडणुकीची, पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीची तयारी समजायचं.
काय म्हणजे लोकसभा आहे, त्याच्या आधी जिल्हा परिषद आहे, पंचायत संस्था आहेत, स्थानिक संस्था आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, स्थानिक स्वराज्य.